नमस्कार, नेटसर्फ डायरेक्टतर्फे मी प्रताप जगताप. आज आपण उभे आहोत कडेगाव तालुक्यामधील नेरली या गावामध्ये फारुख मुजावर यांच्या 6 एकर ऊसाच्या अडसाली प्लॉटवरती उभे आहोत. यांना आपण नेटसर्फ डायरेक्टच्या स्टेमरीज शेत बायो 99 NPK हे जैविक प्रोडक्ट वापरायला दिलेले, त्याचा जबरदस्त रिझल्ट त्यांना आलाय. ते त्यांच्याच तोंडून ऐकूया. साहेब, तुम्ही ओळख करून द्या.
नमस्कार, मी फारुख मुजावर, निर्ली.
मला सांगा की या तुमच्या अडसाली ऊसासाठी तुम्ही तुमच्या ऊसाला किती फवारणी केल्या?
4 फवारण्या झालेत.
4 फवारणी केलेल्या आहेत. आणि NPK शेत जे दिलेलं हे तुम्ही कसं दिलं एकराला?
एकरी अर्धा अर्धा लिटरनं.
अर्धा अर्धा लिटरनं याची आळवणी केलेली आहे.
अर्धा लिटरनं आळवणी केलेली आहे.
बरोबर. आणि रासायनिकचा जो खर्च आहे, हा रासायनिकचा खर्च तुमचा कमी झालाय का वाढलेला आहे?
कमी झालेला आहे. रासायनिक खर्च 50%च्या
50% पेक्षा कमी झालेला आहे.
कमी झालेला आहे.
बरोबर.
हा.
म्हणजे रासायनिक खर्च कमी करून तुम्ही हे तुमचं ॲव्हरेज जे आहे हे वाढलेलं आहे. म्हणजे एका एकरामध्ये साधारणतः तुमचा ऊस संपत आलेला आहे.
वाढलेलं आहे.
एका एकरामध्ये किती ऊस गेलेला आहे?
एका एकरामध्ये 110 114 टन ऊस गेलेला आहे आतापर्यंत.
म्हणजे एका एकरामध्ये 110 114 टन ऊस गेलेला आहे. ह्याच्या अगोदरचं ॲव्हरेज तुमचं 70-80 टन होतं, बरोबर?
50च होतं, 50-60च होतं.
50च होतं, 60च होतं. म्हणजे डबल ॲव्हरेज आपल्याला इथं मिळालं. हे प्रोडक्ट तुम्हाला कुणाकडून मिळालं?
हे आमचे गडचे इलाई मुल्ला.
इलाही मुल्ला यांच्याकडून यांना हे प्रोडक्ट मिळालं.
यांच्यातर्फे. हा, तुमची ओळख झाल्यामुळं, जगताप साहेबांची ओळख झाल्यामुळं सुरुवात केली.
आणि तुम्ही हे वापरायला सुरुवात केली. आणि जमीन जरी बघितली तरी बायो 99 मुळे ही जमीन सुपीक आणि भुसभुशीत अशी झालेली तुम्हाला दिसेल. म्हणजे जमिनीचा पोत सुद्धा सुधारलेला आहे. आणि त्यांच्याच त्या प्लॉटमधील ऊस आहे, याच्या आपण कांड्या मोजून बघणार आहे. जरा जरा ऊस, म्हणजे ऊस जर बघितला तर पूर्ण असा गोल झालेला आहे. त्याच्यात तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49. आणि शेवटची जी कांडी आहे ती 50, म्हणजे 50 कांड्याचा ऊस तिथं तुम्हाला बघायला मिळेल की जो रासायनिकचा खर्च 50% कमी करून एक जबरदस्त रिझल्ट तिथं आपल्याला मिळालेला आहे. ते ऊस तोडणारे सुद्धा इथं आपल्याकडे लोक आहेत. साहेब, काय सांगाल हो, कसा ऊस आहे हा?
एक नंबर रिझल्ट आहे याचा. आम्ही जवळजवळ एक महिना झाला ऊस तोडतोय.
चांगल्या प्रतीचा ऊस आहे आणि दररोज अवरेज बऱ्यापैकी ट्रॅक्टरला सुद्धा आमच्या मिळते यांच्यामुळे.
म्हणजे यांचा जो ट्रॅक्टर आहे त्याला सुद्धा ॲव्हरेज चांगल्या पद्धतीने मिळतंय. मला सांगा मुजावर साहेब, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, खूप समाधान आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांना सांगेन की बाबा, जैविक औषध शक्यतो करून वापराच.
म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की जैविक प्रोडक्ट वापरा, तुमचा खर्च कमी करा आणि उत्पन्न वाढवा.
हा. हा.
तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.